बरोबर सांगली जिल्ह्याचा आणि विशेष करून पलूस कडेगाव या मतदारसंघाचा एक लक्षणीय विशेष असा अनेक त्या ठिकाणी उद्योग आणून पाणी आणून त्या भागाचा कायापालट करणारे व या सांगली जिल्ह्याचे सर्वांचे व आमचे नेते स्वर्गीय आदरणीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांचा पूर्णाकृती पुतळा आणि स्मारकाचं लोकार्पण सोहळा येत्या पाच सप्टेंबरला म्हणजेच गुरुवारी सकाळी अकरा वाजता कडेगाव या ठिकाणी या देशाचे खासदार व विरोधी पक्षनेते आदरणीय राहुलजी गांधी यांच्या शुभ हस्ते या पूर्णाकृती पुतळा व स्मारकाचं अनावरण होणार आहे. यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब हे प्रमुख पाहुणे, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी नेते यावेळेला उपस्थित राहणार आहे. तरी माझी तमाम आदरणीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब यांच्यावर प्रेम करणाऱ्या तमाम नागरिकांनी कडेगाव या ठिकाणी अकरा वाजता उपस्थित राहावे अशी विनंती या ठिकाणी मी करतो. याचबरोबर डॉक्टर आदरणीय पतंगराव कदम साहेब यांची आम्हाला कायम आठवण येते, कारण कायम त्यांना आम्ही रेल्वे स्टेशनला प्रत्येक रविवारी सोडायला जाणार आणि त्यांच्याबरोबर आम्ही कायम असणार आणि माझ्यावर विशेष करून त्यांचं प्रेम होतं. आणि या गांधी घराण्याचं प्रेम कसं होतं तर ज्या वेळेला साहेबांचा मृत्यू झाला त्यावेळेला मी मुंबई मुंबईमध्ये मी स्वतः होतो आणि ज्या दिवशी मृत्यू झाला त्याच्या अगोदर या त्यावेळेला देशाच्या अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष श्रीमती सोनियाजी गांधी त्या ठिकाणी त्यांना बघण्यासाठी आल्या होत्या. म्हणजे या गांधी घराण्याचं किती प्रेम कदम गटानं कदम घराण्यावर आहे हे दिसून येते. आणि आत्ता राहुल गांधीजी या लागल्यात, याच्यावरून या काँग्रेस पक्ष कदम घराणे आणि गांधी घराणे यांचं अतूट नातं हे दिसून येतं. तरी तमाम सांगलीतील लोकांनी त्या ठिकाणी येत्या पाच सप्टेंबरला अकरा वाजता उपस्थित राहावे अशी विनंती करतो. धन्यवाद.